जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज कालपासून मिळण्यास सुरुवात झाली असून आज शिवसेना शिंदे गटाचे वैद्यकीय आघाडीचे जिल्हाप्रमुख डॉक्टर प्रमोद पाटील यांनी महायुतीचा घटक पक्ष म्हणून भाजपचा आणि अपक्ष असे दोन फॉर्म घेतले. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अडचणीत वाढ होणार असून शिवसेना शिंदे गटाकडून जळगाव लोकसभेत बंड केले जाणार असल्याचं दिसून येतंय. भाजप उमेदवाराची उमेदवारी अनिश्चित असून त्याबाबत साशंकता असल्याने महायुतीचा घटक म्हणून भाजपचा अर्ज घेतल्याची माहिती देत मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराबाबत प्रचंड नाराजी आणि वरिष्ठ नेत्यांबद्दल असंतोष असल्याने महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून भाजपकडून बहुजनांवर अन्याय होत असल्याने उमेदवारी दाखल करत असल्याची माहिती शिंदेंच्या सेनेचे वैद्यकीय आघाडी जिल्हाप्रमुख डॉक्टर प्रमोद पाटील यांनी देत भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं देखील सांगितलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
आज मी दोन अर्ज विकत घेतले आहे, कारण की महायुतीचा घटक म्हणून आजची जी आपली भाजपाची जी उमेदवारी आहे ती अनिश्चित असून किंवा तिच्यावर साशंकता असल्यामुळे मी महायुतीचा घटक म्हणून एक भाजपाचा फॉर्म विकत घेतला आहे, सॉरी घेतलेला आहे आणि एक अपक्ष म्हणून फॉर्म मी आज घेतलेला आहे. भरपूर प्रमाणात बंड होईल, कारण की उमेदवारीबद्दल प्रचंड नाराजी आणि काही नेत्यांमुळे पण प्रचंड असंतोष तयार झालेला आहे. कारण की या मतदारसंघामध्ये वारंवार बहुजन समाजावर जो अन्याय होत आलेला आहे, त्याच्यामुळे जनतेमध्ये प्रचंड असंतोष असल्यामुळे मी पण ही उमेदवारी करण्याचे प्रयत्न करतो, ठरवले. अपक्ष म्हणून अपक्ष म्हणून लढणार आपण. नक्की तयारी झालेली आहे. बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि जळगाव जिल्ह्याच्या म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या आत्मसन्मानासाठी मी उमेदवारी करतो आहे.